जळगावात हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाचे भव्य दालनाचे थाटात शुभारंभ. सोन्याचे दागिने व डायमंडची विस्तृत श्रेणी ग्राहकांच्या सेवेत. विशेष उद्घाटन महोत्सवानिमित्त दागिन्यांच्या मजुरीवर 20,000पर्यंतची भव्य सूट. शहरातील रिंग रोडवरील पंचरत्न टावर, जिल्हा बँक समोर असलेल्या नूतन व प्रशस्त अशा हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाच या भव्य शोरूमचे नव्या वास्तू स्थलांतर व शुभारंभ सोहळा आज सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी नवरात्रोत्सवाच्या पहिल्या माळेला व घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या दिमाखात पार पडला. या दिमाखदार सोहळ्यास शहरासह राज्यातील राजकीय, सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोक भाऊ जैन, नयनताराजी बाफना, आमदार राजूमामा भोळे, भागवत भंगाडे, भरत अमडकर, गोसेवक अजय ललवानी यांच्यासह बाफना परिवाराचे ज्येष्ठ व मार्गदर्शक कस्तुरचंदजी बाफना आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. या सर्वांच्या साक्षीने समाज चिंतामणी श्री सुरेशदादा जैन व कस्तुरचंदजी बाफना यांनी फीत उघडून हाऊस ऑफ ज्वेल्स या नव्या वास्तूचे उद्घाटन केले. सर्व उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलनाने ग्राहक सेवेचा शुभारंभ करीत सोन्याचे दागिने व डायमंडची विस्तृत शृंखला असलेल्या दालनाचे खानदेशवासियांच्या सेवेत लोकार्पण केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग, हितचिंतक व परिवारातील सदस्य उपस्थित होते.
हाऊस ऑफ ज्वेल्स यांनी काही वर्षापूर्वी याच रिंग रोडवर छोट्या वास्तूमध्ये प्रवेश केला होता आणि तिथे त्यांनी याचं कामही सुरू केलं होतं. आणि त्या काम करत असताना ग्राहकांच्या पसंतीला ते सगळे उतरले आणि त्याच्यातूनच ह्या भव्य वास्तूची निर्मिती आज तिथे झालेली आहे. आणि या वास्तूमध्ये पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला सोनं असेल, हिरे असतील, दुसरे सगळे स्टोन असतील, याच्या माध्यमातून त्यांनी जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा भारतवर्षातील कोणत्याही भागातून येणाऱ्या ग्राहकांसाठी खूप वेगळ्या पद्धतीने इथे सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि लोकांना किंवा ग्राहकांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यांच्या आवडीनिवडी एकाच ठिकाणी त्यांना दाखवू शकतील, असं बाफना परिवाराने हे खूप उत्कृष्ट दालन आपल्या सगळ्यांसाठी इथे आणलेलं आहे. त्यांना यश मिळत आलेलं आहे आणि ते यश आता हिमालयाच्या उंचीपर्यंत जावं ही सदिच्छा आणि हे सगळे मोठ्यांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत. त्याच्या माध्यमातून हे हाऊस ऑफ ज्वेल्स खूप मोठी उंची इथे गाठेल ही मला खात्री आहे, शाश्वती आहे. आणि कस्तुरचंदजी बाफना आणि त्यांच्या परिवाराने ह्या सगळ्या याच्यासाठी ग्राहकांच्या सेवेत वेगवेगळ्या पद्धतीने इथे आमच्यासमोर त्यांनी सगळं आम्हाला सगळं सांगितलं आणि कुठेही नाही बघितलं अशा खूप गोष्टी इथे आम्हाला बघायला मिळाल्या. माझ्यातर्फे आणि जैन परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
दादा, आज दादा पण तुमच्यासोबत आहे. भाऊ, जसं सराफ बाजार हा सुवर्णनगरी म्हणून ओळखलं जायचं, तसं रिंग रोड म्हणून भविष्यात सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाईल का? काय वाटतं तुम्हाला?
आता अनेक शोरूम इथे आलेले आहेत, त्यामुळे हाही तसा एक भाग होतो आहे हळूहळू, कारण देशातल्या सगळ्या मोठ्या ज्वेलरी हाऊसेस या रोडवर येत आहेत. मग ते तामिळनाडूचं असो, केरळाचं असो किंवा पुण्याचं असो, घाटगेचे दोन, बाफनाजींचे तीन तीन, म्हणजे
केरळ, पुण्याचं. मलबार.
म्हणजे भविष्यामध्ये रिंग रोड हा सुवर्णनगरी म्हणून ओळखलं जाईल का?
त्यामुळे आज जळगाव शहरच शहर संबंध सुवर्णनगरी म्हणतायत, मग रिंग रोडचा कुठे प्रश्न आला?
स्वर्ण. तर रिंग रोडच्या ऐवजी हे गोल्ड रोड होऊन जाईल एवढाच आहे. फक्त महानगरपालिकेने खड्डे लवकर बुजवावे.
4 वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाचं शोरूम आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून. आणि 4 वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने आम्ही सोन्याचा व्यवसाय चालू केला. स्वर्णनगरीचा आपलं किती म्हणजे भरपूर वर्षापासून स्वर्णनगरी, जळगाव स्वर्णनगरी म्हणून ओळखलं जातं. तर आणि बाफना परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बाफना परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी 100% ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचे आणि ही जे आपण ज्वेल लावून पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे जळगावला कुठेच नाही आहे, फक्त आपण चालू केलं. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सर्वांच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेल लॉन्च चालू केला आणि जळगावला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी जळगाव एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला, विश्वास फार चांगला आहे. मराठी लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने जळगावला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय.
सर, तुमचं इतर जणांशी म्हणजे इथं भरपूर व्यावसायिक आहेत, कॉम्पिटिशन खूप आहे, पण वैशिष्ट्य काय आहे की ह्या दालनामध्ये नागरिकांनी यावं असं?
विशिष्ट म्हणजे आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे, जे कोणाकडे नाही ते व्हेरायटी आपण देण्याची कोशिश करतो आणि करणार आहे. आणि सर्व्हिस आज सर्व्हिस जबरदस्त, सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे.
ओके.
नमस्ते, मैं अभिषेक बाफना आप सभी का अभिनंदन करता हूँ, आप सभी ग्राहकों का नमस्ते करता हूँ. हमारे नए शोरूम की शुरुआत हुई हाउस ऑफ ज्वेल्स बाफनास. 4 साल पहले हमने सिल्वर और जेमस्टोन से काम से शुरुआत की थी, रिंग रोड पे ही थे. हमको जो प्रतिसाद मिला, जो प्यार मिला आप सभी से, वो हमको बहुत अच्छा लगा और उससे हमारी हिम्मत बढ़ी कि हम गोल्ड ज्वेलरी में आए. लोगों का एक बहुत बड़ा डिमांड था कि रिंग रोड पे आप बाफना नाम का एक गोल्ड का शोरूम लाइए, जो जिससे लोगों को बहुत आसान रहेगा। जो भरोसा मार्केट में मिलता है, वो भरोसा उनको रिंग रोड पे भी चाहिए था। रिंग रोड एक अलग मार्केट बन चुका है अपने आप में, जहाँ पर लोग बाहर गांव के शहर के लोग आते हैं और एक आराम से एंजॉयबल एक्सपीरियंस साथ में काम करते हैं। और हाउस ऑफ ज्वेल्स की जो वैरायटी रही है, चाहे वो सिल्वर में हो, जेमस्टोन्स में हो या डायमंड ज्वेलरी में हो, लोगों को पसंद आई है। और वही वैरायटी की सोच रख के हम आज गोल्ड में भी उतरे हैं। आपको वैरायटी, सर्विस और पर्सनल इंटरेक्शन का पूरा भरोसा हम आपको देते हैं, इसके आप निश्चिंत रहिएगा।